असू दे, जेवढी जास्त बाहेर सजावट आतून तेवढाच.
आलो इथे कॉफी प्यायला.
कोणती?
नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललो आहे माझ्या मामाकडे निखिल दादासोबत आणि पुढे तिथून आम्ही कणकवलीला जाऊ आणि मग तिकडून रिटर्न घरी. तर चला मग let's go.
असं जाम झालंय.
Back the welcome welcome the back.
पैसा है तो लंबी लंबी.
लंबी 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 राते. काय म्हणतो, झोपलात की नाही रात्री मयूर आणि तू?
झोपलो भाई, झोपलो. असा म्हणजे पडल्या पडल्या लिटरली. मयूरने माझा फोन, मी असं झोपलेलो, असा फोन होता, मयूरने माझा असा हातातून फोन काढला.
हां ओके. भाई तिकडे मारा, काय सुंदर नजारा आहे, वाव.
तू अजून किती पुढे जाणार? कणकवलीला जाऊन
थांबू दे. करताय करताय. कॅमेऱ्याची सवय ना. आम्ही आलोय कणकवलीत आर बी के बॅक्स अँड स्वीट्समध्ये. काहीतरी स्वीट्स केलेला एक चॉकलेट.
दहा घे, पैसे तूच दे पण.
नाईस नाईस, मस्त आहे रे डिझाईन.
डिझाईनचे अर्धे पैसे
नाहीतर काय, झिरो पॉईंट फाईव्ह मध्ये आत्ता झाला, मगाशी होत नव्हता.
बोलतात ना. काय कोणतीही गोष्ट असू दे, जेवढी जास्त बाहेर सजावट आतून तेवढाच मिलावट.
म्हणजे हा, म्हणजे हे हे मी हा येस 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 तेच बोलणार होतो.
आणि हे मी प्रोडक्ट बद्दल नाही बोलत आहे,
कुठे गेले कुठे
बरोबर ना? जेवढी बाहेरून सजावट तेवढी आतून मिलावट.
समजला?
आणि हे मी त्याच्याबद्दल नाही बोलत. कोणाबद्दल बोलतोय मग?
माझा
हा शाबास.
अरे शिकला शिकला, मोठा झाला, असा मोठा झाला.
ह्याच्याबद्दल ना, ह्याच्याबद्दल ना.
हम्म नाही नाही, ह्याच्या आतमध्ये किती मिलावट असणार आहे सांग.
आय ग.
एक त्या अगोदरच बारीक आहे.
ओके,
नाही, तू बारीक लोकांचे मजाक उडवतो म्हणजे तू किती हेट मिळतं माहितीये का तुला युट्यूबला? बारीक लोकांबद्दल बोलायचं नाही, जाड्या लोकांबद्दल बोलायचं.
बारीक बोलतोय, बारीक बोलतोय. इथे उभा राहा.
माझा का व्हिडिओ काढतो, झूम करून काढणार मग तसंच वाटणार.
आज कडकनाथ कोंबडा बॉयलर कोंबडा झालाय.
बरोबर आहे.
आज बॉयलर झाला रे, फॅक्टरी मेड.
तिकडचा बॉयलरच आहे, सफेद घालून फिरतो.
काय आता तुझा भाऊ आहे ना, करावं लागेल.
हो.
चल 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 चल.
चल चल.
आता आपण
आता थोड्या वेळाने.
अरे आपण निघालो कधी विचार, निघालो कधी आपण घरून?
बारा
हा.
हा कसा?
साडे दहा अकरा वाजता.
टाइमला लागेल.
साडे दहा अकरा.
तुला काय माहिती? तुझी काय गर्लफ्रेंड आहे इथे कणकवलीमध्ये? तुला कसं माहिती?
त्याला मी आलो चार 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 वेळा आलो कणकवली हे चौथ्यांदा ते येऊन जाऊन कणक.
मस्त मूर्ती आहे बा.
हो.
आणि गणपतीची मूर्ती पाहिल्यावर असं मन प्रसन्न होतं. तर आता आम्ही आलो एका जागी शूट करायला. आम्ही कणकवलीवरनं घरी आलो, जेवलो आणि राजकॅट निघालो with my bro and other. Vlog बघते की नाही आमचे?
होय, तो बघतोय तो.
नक्की ना? ह्याच्यासोबत आलो आहे आम्ही गणपतीचं दर्शन घ्यायला आणि व्हिडिओ करायला. तर आम्ही आलो इथे
कशासाठी आलोय?
कॉफी प्यायला, पण कॉफी नाहीच आहे शिरी.
कोणती कॉफी? इशारा कॉफी. पण इशारा कॉफी बंद आहे आपली.
येस, त्यामुळे काय आता बघू काय कसं होतंय, बघूयात.
मग आता बघू.
थंडी वाजते, पाऊस भरपूर आहे. आणि फोन आलाय मला वेदांत दामोडेकरचा, कशाला गेलास? आणि बघू आता आम्ही इकडनं एक शूट आहे ते करू आणि मग आरतीला जाऊ.
आरती आज तरी भेटणार आहे का नाही काय माहिती.
आज जिमला तर कठीण वाटतंय कारण पाऊस भरपूर आहे. चिंब भिजलेले.
गप बस, बेडका येते बाहेर नाही तर.
ओके, वार कोणता आहे?
आज मंगळवार आहे, गणपती जाऊ.
Okay, Tuesday motivation.
मंगळवार.
सॉरी, हा मंगळवारचा मोटिवेशन.
इंग्लिश एल्ला मराठी.
एल्ला काय मराठी. <laughs> ठीक आहे. Raj, believe in hard work, don't fuck with luck. म्हणजे नशिबाशी खेळू नका.
शब्दशः अर्थ केला घेतलास तर वेगळा होईल. हे काय डायपर ठेवलंय?
हम्म मयूर तुम्ही असं नको वागा प्लीज. हा सुकलं सुकलं सुकलं.
काय ते?
काय आहे? काय बोलला?
फाल्गुनी पाठक.
येस. आता आम्ही शेवपुरी खायला आलोय. अजून म्हणजे साधारण आम्ही चार वाजता आलोय.
बर्गर पण देतात काय?
नाही, हा बर्गर नाही आहे, हा काय?
मग दाबलेली. अच्छा हा दाबेली दाबेली ते दाबूनच देतात ना अशी म्हणजे चटणी टाकून.
येस, दाबेली. येस येस. हा हो असेल, माहित नाही. कितना टाइम लाग.
तू आज भजनाला काय देणार आहेस ते सांग, मग आम्ही भजन करू तुझ्याकडे.
हो चल चल, भजनाला काय देणार सांग तुझ्याकडे भजन.
नाहीतर काय, पहिलं बघायचं मेनू मध्ये काय आहे, मग तेवढा जोर लावायला बरा पडतो.
बरोबर ना? मग जरा ती गाडी काढ ना प्लीज, त्यांना गाडी काढू दे.
ये कैसी है आहट.
ए ये दाखव दाखव
अभी ड्रॉप टेस्ट हो जाता.
दाखव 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 दाखव.
नाही नाही, मी पाय घातला म्हणून.
भाई तू पाय घातलास म्हणून नशीब, नाही तर अजून कोणीतरी तुझ्या पाय घातला असता.
बरं आहे बरं आहे बरं आहे.
अरे कुछ नाही हुआ.
इकडे बघू इकडे बघू. आई बघ बघ बघ.
अरे ए, बाहेर ये, टी शर्ट काढ, टी शर्ट काढ, दाखवूया.
आई ग, आई शपथ.
भाई लय बेकार, उगाच नाही आपण खिशात ठेवत फोन.
अरे बघ कसला का धडधड धडधड
बरोबर भाई.
असं पडला खाली.
ए ए <laughs> थोड्या टायमासाठी एक छोटा मोठा झालेला.
इकडे ह्याला काय काय रे, ह्याला काय, ह्याला काय नाही.
काय नाही, आयफोन कोणता तुझा?
Sixteen sixteen.
हा iPhone sixteen drop test.
Okay
Topic तोच टाकायचा.
ठीक आहे ठीक आहे चालेल. म्हणजे
पण जो छाती बाहेर आली ना तुझी बरगड्यांमधून, जो तुझा दिल बाहेर आलाय माझ्यात, मला तर वाटलं एका टायमासाठी असं छोटा मोठा होईल डायरेक्ट.
कडक आहे कडक आहे. हे thank you Mayur, means a lot आम्हाला शेवपुरी दिल्याबद्दल. पण आज भजनामध्ये काय, भजनामध्ये काय
तू आता बोलशील ते सर, हे सोडून काही देतो
बोलशील ते? हा बोलशील ते
<laughs> कसला घाणेरडा आहे रे तू.
रे, नाहीतर काय.
सगळ्यांना तुझ्यासारखं समजलास का तू?
हा हा
हा
सगळ्यांना. नाही, तुम्हाला तुम्हाला
आम्ही बघ, आम्ही ह्याच्यावर आहे, आम्ही गो- गोष्टींमध्ये प्रोटीन शोधतो, फॅट शोधतो.
प्रोटीन होतो. हा जिम फ्रिक्स.
तुम्ही काय हा वीस वीस रुपयामध्ये आनंद शोधणारे तुम्ही, आम्हाला शिकवणार?
राहू दे राहू दे.
हा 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 काय मयूर शी.
हा
दोन वीस रुपयाला माहिती आहे रे, सांगायची गरज नाही.
ठीक आहे, खा खा आरामात खा, चिल मार आणि
आता टेस्ट करूया का? वीस वाले कोण?
चिअर्स. तर आता आम्ही आलो एका शूटला आलोय. अं, काय माहिती किती वेळ लागेल, तो शूट पण आम्ही तुम्हाला दाखवू व्हिडिओमध्ये. आणि आज काय आरतीला जायला काय भेटणार नाही. तर अं, दोन भजनं आहेत, एक म्हणजे रेग्युलर भजन आणि एक आहे निखिल दादाचं भजन. ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शंभर टक्के दाखवणार. शंभर आणि एक रील पण बनणार.
रील बनवायची आहे मेन म्हणजे त्याची, कारण की सगळ्या ह्याच्या चॅनलला गेलो तर मग आम्ही काय आम्ही काय बसलोय, बरोबर ना?
आणि ग्रामपंचायत ग्रामपंचायत काय करायचं माहिती आहे तो मीम.
Always a legend one said ग्रामपंचायत.
तर तर आता आम्ही इथून जाणार कधी ते माहीत नाही, पण जाऊन भजन करणार आणि तो तुम्हाला व्हिडिओ आम्ही टाकू. आणि रील काय ह्याच्या अकाउंट तुम्ही बघू शकता, ह्याचा अकाउंट आहे,
पण तो कोलॅब करणार आहे
तर पण रीलला कोलॅब येणारच ना, साहेबच एडिट करून देणार आहेत जर त्यांना वेळ मिळाला तर.
कोलॅब करणार आहे,
तर. आणि ते कधी पुढच्या वर्षी करतील
देणार देणार ब्रो, शंभर टक्के शंभर टक्के
पुढच्या वर्षीपर्यंत दिली तरी चालेल,
आमचा आभार.
देणार देणार, लगेच इन्स्टंट.
कारण की गेल्या वर्षीचे अजून पण आम्हाला मिळालेले नाही.
आता माझा हात दुखला, बस करतो, डायरेक्ट भजनाला भेटू मेरी बबडू, बाय बाय.
गेल्या वर्षी अजून नाही भेटत.
भजनाला चला तुम्ही, भजनाला चला वागता.
नाही तुझा फोन जेव्हा मी उघडतोय ना, म्हणजे जेव्हा म्हणजे लॉक अनलॉक असलो ना तर तो कॅमेरा दिसता, म्हणजे लॉक असलो तर तो कॅमेरा ब्लँक येता.
हम्म लाईन घेता.
असा होता का मग नाही समजलं?
मला माहित नाही, अमीर लोकांना माहित नाही, आम्ही अँड्रॉइड वापरतो.
हम्म हा दुसरा अँड्रॉइड दाखव. हा कोणता?
अँड्रॉइड कुठनं काय ठीक आहे, म्हणजे काय आता आपण बोलू शकत नाही.
अरे जाऊ दे, पुढचे शब्द आम्हाला नको आहेत.
हम्म, तेच. वाव
अपशब्द बोलता तुम्ही,
हे रोलेक्स
अपशब्द
दाखव.
एक दिवस नक्की असणार रोलेक्स.
सिनेमॅटिक सिनेमॅटिक गज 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 चक चक चक.
एक दिवस नक्की आहे.
गज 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 करन. By the way guys, shoe chappal is back.
तेच तेच दाखव दाखव जरा.
Shoe shoe chappal.
Shoe चप्पल विथ हे काय दिंडी.
आता वळून फायदा काय असा पण तुझा? लावणी करणार आहे?
हम्म. गुड्डूचा पण होता, गुड्डूला बोला गुड्डू बाय, आणि आपण व्लॉग कंटिन्यू करू, बाय बाय. तर ना आता आमचं शूट झालंय, म्हणजे झालंय, आता आम्ही घरी जातोय आणि मयूरकडे भजन आहे, म्हणजे आमच्या पोरांचं भजन आहे.
बारीक.
पाटणा गाडी करतो का?
तर आता मी घरी आलोय आणि आम्ही भजनाला चाललोय. आहे देवेन सावंत
हे सारखं चला.
नमस्कार
आणि हा एक नवीन character unlock, Shubham Poyekar the boy.
अरे रात्रीच वाटतं
नमस्कार मंडळी.
हो यो
यो
यो यो यो यो हनी सिंग, हनी सिंग.
हनी सिंग,
मस्त आहे. आम्ही मॅचिंग मॅचिंग शर्ट घेतले, पण टी शर्ट घेतले, पण त्याचा आम्ही घातलं नाही.
तू घालायला पाहिजे होतंस माझ्यासारखं सेम.
कधी तरी आम्ही नक्की दाखवू, म्हणजे शेवटच्या दिवशी.
शंभर टक्के.
येस.
काळोखात काळं दिसत नाही म्हणून.
सो ए किती किती पाव खातलो
ए चिली सूट. मी तर बाबा आठ पाव खातले, आठ पोटभर.
बघा, आठ.
तर
अरे मिसळ नाही रे, उसळ पाव
तुका जास्त
पाणी ओत, पाणी ए
बघा.
तुका जास्त झाले तर माका दे.
पाणी ओत, पाणी.
ए पिशवी हटवून जा. एक एक लादी दे, एक लादी दे, एक लादी दे.
ए तू किती खातला?
ए व्हिडिओ करतो, एक लादी दे. अरे व्हिडिओ हे बघ,
ए तू किती पाव खातला? ए कडकनाथ बघा.
दे दे.
गणपती बाप्पा मोरया बघा.
एवढं हे बघ, एवढं संपवलं मी.
एकटो
ना मी एकटो यांका ना का तुम्ही जावा जावा तुमचा. हा ए थांब थांब.
आण, आण, आण.
चले
नाग्या भूस करून टाकल्या.
ए ए रात्री येलो तर काय करताला?
माझं घेऊन
दुसऱ्या वर्षी दुसऱ्या वर्षी गणपती बोलतो लागत तुमचं.
लिव मी करतो
अरे रात्री येऊन चावलो आहे का दुसऱ्या दिवशी तुमचं गणपती बोलतो लागतो.
कोणा गणपती शंभर टक्के पोचायला लागेल तुरंत.
एका एका चावलं होतं आणि मग एका
या दुसरा आले आता गप्पा शांत राहा.
मांडी डबा
नको नको.
त्याच्या मांडीवर काढतो.
अरे हे असं काय करतो?
ए आडे दे रे साहिल, आडे दे साहिल.
ए पुढे पास करा, पास करा. अरे कांदो लिंबू कारंडे
अजून एक घे, अजून एक घे. जागा मध्ये मी पण काही
हात लावतो दोघांना. आता कसा
हे किती पाव खाल्लं?
हे तर माझे आठ पाव म्हणजे दोन पाव उरलेले असत. ते झाले काय झाला माझा.
ए आडे दे.
जागतिक रे.
त्यांचा विचार.
Thank you.
हा एक एक ला दे, दोन दे.
हर्षल दोनच खातालो अरे. किती? आठ. आजपर्यंत हायेस्ट किती हा तुझं? किती रे?
शुभमने आधे किती घेतलं?
आम्ही बा आम्ही चौदा पंधरा.
ते आमचे चौदा घालेले एकच एक मोल्या
तुझ्या एवढं होतं ना, तुझ्या एवढे द्यावा. हा नको नको.
तुमच्या एवढे असताना प्रथमेश कसलं येई प्रथमेश
वीस पाव वीस पाव
हो
भाई वीस पाव.
प्रथमेश ना
चेतन तेव्हा मोठं होतो,
आता लहान झालं का?
आता लहान झालं.
येतो
तू कधी बघितलं माझं मोठं होत?
शुभमला तेव्हा केस होते,
नाही रे साहिल, ए साहिल,
आता तो हार्दिक पांड्या झाला. हा
तुझा बनवणार थांब जरा वेळ.
तू कधी बघितलं माझा फोटो होतो तो?
मी बघितलंय.
फोटो बघितलो आम्ही, किती फोटो जवळात बघितलं.
हा. किती किती पाव खाल्ले?
आठवा पाव.
आठवा पाव बघा नक्की ना.
हा हा जाऊन आता झोपणार आहे
मगापासून चारच खाल्लं ना तुझं.
ह्यो काय ए ह्यो काय म्हणता बा, चार खाल्या.
मी. जाऊन आता मी झोपणार आहे.
अरे हा ह्यो
चार खाल्लं असतं मगापासून.
आता परत घेतलंय ते सुशांत कडून.
ते दोन घेतलं माझ्यासोबत
होय, दोन घेतले. तुका दोन दिले ते.
पैसे
तू दोन घेतला, मी दोन घेतले, झाले काय चार पाव?
मी एकच घेतले. खोटं सांगता काय पण.
असा दे असा दे असा दे असा दे. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात
गणेश चतुर्थीचा मोठा सण.
हो महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात.
निघाली बाजाराला विकण्या निघाली, दूध ताकन लोणी गदाई
फळे फुले वाहूया पूजन करूया, फळे फुले वाहूया पूजन करूया, फळे फुले वाहूया पूजन करूया. लाडू मोदकांचा नैवेद्य लावूया, लाडू मोदकांचा नैवेद्य लावूया, लाडू मोदकांचा नैवेद्य लावूया. भक्तिभावाने गणेशाला पूजूया, गणेशाला पूजूया, मुखाने गाऊया मोरया. गजानना गजानना गणराया गणराया, मुखाने गाऊया मोरया.
ए, ए, ह्या तुझ्याकडे लाव, तू म्हण. ऐसा टॉक ज्याच्याकडे येतो ना निळा त्याच्याकडे.
बघा चेष्टा बंकस माका अजिबात दिसत नाही.
काय आणि तुझं असं नाही फिरत हा?
हा बघ.
अरे ह्या काय मेल्या काय पकडलंय? हा? सवय नाही तुका फिरवची.
सवय सवय.
हा, ए,
साहिलने काय सांगले त्या टोक तिकडे येऊ का या? चल.
माईक तुमच्याकडे येलो ना, मग बोलता
साहिलने काय उलट सांगितलं ना.
या या
कोण कोणाकडे येईल?
तुझा की माईकचा?
चला चालू हा.
हा, घे, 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 घे.
ल तुझको पियाने जाने कैसे तुझे
पण ते एकत्र आम्ही कसा कसा होता मतलब तेव्हा कसा ऐकू गेला पण
नाही, त्याका झाड सगळ्यांची हेच होता.
तसं सोपे आहे.
चल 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 तू चल चल माहिती का सोडून दे.
माका येणार नाही दुबरा.
मग मका मधला मधला येता.
लाल
कल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, तुझको पिया ने देख लिया रे धोखे से, तुझे तो मेरी जान लेंगे हम, तुझे मेरी जान लेंगे हम.
वदनी कवळ घेत.
वजन कवळ घेता. अरे हे नाही नाही वरून म्हणा. म्हणे डांबीस डांबीस गावडी आम्ही खलनायक.
मी एडिट करतो, कट कर. सांग मरे.
अरे म्हणा.
अरे वय जा तुमच्या अरे.
माझे मना आले हसू प्रेमात हसणे नाही रे, धुक्यात जसे चांदणे मदार जसे
चांदणे डोलने
हो स्वप्नाप्रमाणे पडतले
माझ्या फुलातले
न त्याला काही नाव नसावे तोही रे माझा मितवा, न त्याचे काही नाव नसावे रे माझा मितवा.
परत होईल. वजन घेता.
होय, परत बघ, वजन कमी
नाही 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 नाही. ते दिल मिळणारे हे कावनाचे मन होश आहे तुझा उशालते अजून वारा बार नेला दार नेला सावरावे.
ल ना ल ना
काहीतरी म्हणा कुत्र्यांनी.
चंद्र झोपला ग बाई.
तेवढा पाड तिकडे भेटतंय.
य
गाय झोपली गोट्यात.
याला यमुनेच्या तीरी कोणी ई नाही ना, ऐका गिरा नाही ई
I I.
काय रे
मी मनात दाखवले तर.
तुम्ही सगळे फक्त मम म्हणता त्याच्या मागसून.
हात लावा.
ए भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा. बाबरी हरीची
मेरी चाहते तो फिजा में बढ़ेंगी, जिंदा रहेगी होके फना. मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना.
या आम्ही
क्योंकि तुम ही हो.
So that's it for today. भेटूया उद्या परत एका उद्या परत एका <laughs> असू दे असू दे, आपण उद्या भेटू.
अरे मयूरला असं कुठे दाखवतो?
चटई टाक चल.
चल चल चल. That's it for today. आज आम्ही थांबतोय मयुरांच्या घरी, म्हणजे मयूरच्या घरी झोपतोय, कारण माझ्या घरी टू मच गर्दी आहे. तर उद्या पण जाणार आहोत आम्ही सिंधुदुर्गच्या राजाच्या दर्शनला, तर ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. तर उद्या सकाळी उद्या सकाळपर्यंत हा व्लॉग नक्की येईल, तो पण तुम्ही बघा. तोपर्यंत बाय बाय. मेरी कुस्पा बाय बाय बोल.